लक्ष द्या, आज आपण सराव संच 2.3 मधील पुढील करणींच्या कोटी किती आहेत इयत्ता 9वीचा हा भाग आपण आज पाहणार आहोत. लक्ष द्या, अतिशय साधा आणि सोपा एक मार्काला विचारलेला हा प्रश्न की करणींच्या काय विचारल्यात आपल्याला कोटी. तर सर कोटी कुठं असते? तर आपली जी करणीस्थ संख्या असते त्या करणीच्या संख्येच्या ह्या डोक्यावरती इथं जी संख्या दिलेली असते इथली, ती तुमची काय असते? कोटी असते. आता काही ठिकाणी दिलेलीच नाही आहे, आता इथं दिलेलीच नाही, इथं दिलेलीच नाही, तर त्याची किती कोटी असते बघा. तर याची किती कोटी आहे लिहिताना आपण कसं लिहिणार? करणीची कोटी बरोबर किती लिहिणार? आता या करणीस्थ 7 या संख्येची कोटी किती आहे? करणीची कोटी 3. या करणीची कोटी कोणीच नाही, त्याची कोटी किती असते? 2. ह्या संख्येची करणीस्थ 10 संख्येची कोटी किती आहे? 4. 39ची करणीस्थ कोटी किती आहे? तर इथं काहीच दिलेलं नव्हतं, म्हणजेच किती येणार? 2. लक्षात ठेवायचं, ज्या करणीस्थ संख्येची कोटी काहीही दिलेली नसते त्याची किती असते? 2. 18ची करणीची कोटी किती आहे? 3. म्हणजे आपलं उत्तर आलं. प्रश्न पहिल्याचं उत्तर काय आहे? तर पहिल्याचं उत्तर करणीची कोटी 3, नंतरची 2. 2 का? ज्या करणीस्थ संख्येची कोटी दिलेलीच नसते त्या करणीस्थ संख्येची कोटी किती असते? 2 असते. हे मात्र लक्षात ठेवा. करणीस्थ 10ची संख्येची कोटी 4 आणि ह्याची 3, परत 39ची किती आहे? 2. आता प्रश्न दुसरा आपल्याला काय विचारलेला आहे? पुढीलपैकी कोणत्या संख्या ह्या करणी आहेत, म्हणजे त्यांचे अवयव पडून त्या बाहेर पडत नाहीत, त्यांना काय म्हणतो आपण? करणीस्थ संख्या म्हणजे करणी संख्या. आता फॉर एक्झाम्पल 51, 51 हा कुणाचा घन आहे? इथं 3 दिलेला आहे आपल्याला, म्हणजे घन कुणाचा घन आहे का? नाही, म्हणजे करणी चिन्हात 51 हा कुणाचाही घन नाही, त्यामुळं ती करणीतनं बाहेर पडतच नाही, म्हणून ही करणी आहे, करणीतनं बाहेर पडत नाही. पण आता 16 बघा, 16 हा कुणाचा चौथा घात आहे? तर 16 हा कुणाचा चौथा घात आहे? 2चा. 2 गुणुले 2 गुणुले 2 गुणुले 2, बे दुने 4, 4 दुने 8, 8 दुने 16. 2चा चौथा घात म्हणजे 16, 16चं चौथं मूळ बाहेर पडलं म्हणजे उत्तर किती आलं? 2. म्हणजे ही करणी आहे का? तर ही करणी नाही, कारण 2चा चौथा घात किती आहे? 16, त्यामुळे ही करणी आहे. आता 81 हे कुणाचे पाचवे मूळ आहे? तर 81 सुद्धा कुणाचेही पाचवे मूळ नाही, म्हणजे त्याचे सुद्धा 5 अवयव पडत नाहीत, म्हणजे 5 ठिकाणी किंवा 5 नंबर्स येत नाहीत, किंवा ते कुणाचंही पाचवे मूळ नाही, म्हणून ही करणी नाही, सॉरी करणी आहे, कारण ते करणी चिन्हातून बाहेर येत नाही. आता 256 माहिती आहे आपण, 256 कुणाचा वर्ग आहे? 14 गुणुले 14चा वर्ग आहे, त्यामुळे ह्याचं वर्गमूळ बाहेर पडतं, कारण इथं कोण असतं? 2. 2 म्हणजे कोण? वर्गमूळ. 14 ही संख्या काय होते? बाहेर पडते 256ची, त्यामुळे ही करणी आहे का? तर ही करणी नाही, करणी नाही. 64 हा कुणाचा तिसरा घात आहे म्हणजे घन आहे, तर तो 4चा घन आहे. 4चा 3 वेळा गुणाकार केला तर तो किती येतो? 64. 4 चौक 16, 16 चौक 64. त्यामुळं ह्याचं वर्गमूळ बाहेर पडतं, सॉरी वर्गमूळ म्हणतो, घनमूळ बाहेर पडतं. किती येतं? 4. मग ही करणी आहे का? तर करणी नाही. आता शेवटची संख्या 22/7 याचे अवयवच पडत नाहीत, त्यामुळं ते करणी चिन्हाच्या बाहेर येत नाही. म्हणजेच काय, ही करणी आहे, करणी आहे. समजलं?